सचिन सूर्यवंशी यांचा अनेक युवकांसह आशाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शेकापमध्ये प्रवेश. लोहा येथील शासकीय विश्रामगृह येथे सचिन पाटील सूर्यवंशी यांचा अनेक युवकांसह शेकाप नेत्या आशाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी लोहा तालुक्यातील मौजे चितळी येथील युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते सचिन पा सूर्यवंशी, निवृत्ती सूर्यवंशी, प्रशांत सूर्यवंशी, भागवत सूर्यवंशी, सुदर्शन सूर्यवंशी, गजानन सूर्यवंशी, गजानन पवार, वेदांत पवार, दत्ता पवार, श्रावण पवार, ओंकार पवार, गोपाळ सूर्यवंशी, वामन पवार, गंगाधर पवार, उमाकांत पवार, हनुमंत कंधारे, आदिनाथ पवार, कपिल पवार, दत्तापुरी, गणेश पवार, प्रकाश हंकारे, उमाजी गोंधळे, भारत गायकवाड, विलास हंकारे, दशरथ गायकवाड, बालाजी भिसे, महारुद्र सूर्यवंशी, ज्ञानेश्वर जंगमे, आदित्य डोंगरे, बाळू शामे, सूरज पवार, कैलास सूर्यवंशी, मारुती सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी, रमाकांत सूर्यवंशी, अलंकार सूर्यवंशी, वामन पवार यांनी आमदार श्यामसुंदरजी शिंदे व त्यांच्या सौभाग्यवती सामाजिक कार्यकर्त्या सौ आशाताई शिंदे व लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विक्रांत दादा शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दिनांक 26 सप्टेंबर रोजी शेकापच्या नेत्या सौ आशाताई शिंदे यांच्या उपस्थितीत शेतकरी कामगार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी सौ आशाताई शिंदे यांनी पक्षप्रवेश केलेल्या सर्वांचे प्रथम अभिनंदन करून त्यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी श्याम अण्णा पवार, खरेदी विक्री संघ उपसभापती लोहा, पुंडलिक पाटील बोरगावकर सरपंच, नागेश पा हिलाल शेकाप लोहा तालुका अध्यक्ष, माजी सरपंच दिगंबर पाटील डिकळे, सुधाकर सातपुते संचालक खरेदी विक्री संघ लोहा, दुलेखान पठाण सरपंच काबेगाव, विशाल पा कौशल्य, व्यंकट पा आढाव बोरगावकर आदी उपस्थित होते.